सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण होणार? उद्या शनिवारी होणाऱ्या मतमोजणीकडे सर्वांचेच लक्ष. दोन्ही गटाकडून विजयी मिरवणूक काढण्यासाठी जोरदार तयारी. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची निवडणूक मोठ्या उत्साहाने, त्यासोबत चुरशीने पार पडली. संपूर्ण सांगली जिल्ह्यात तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये उच्चांकी मतदान झाले. वाढलेल्या मतदानाची टक्केवारी कोणाच्या फायद्याची? मतदार राजांनी केलेले मतदान कोणाच्या हितासाठी आहे? तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण होणार याची प्रतीक्षा सर्वांनाच लागलेली असून उद्या शनिवारी याचा फैसला मतमोजणीतून होणार आहे. युवा नेते रोहितदादा पाटील व माजी खासदार संजय काका पाटील यांच्या गटाकडून मोठ्या प्रमाणावर गुलालाची व डॉल्बीची ॲडव्हान्स ऑर्डर दिली असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. दोन्ही गटाला आमचाच आमदार होणार याचा आत्मविश्वास आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये 16 उमेदवार निवडणूक लढवित आहेत. या निवडणुकीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाली. स्वर्गीय आर.आर. आबा पाटील यांचे चिरंजीव युवा नेते रोहितदादा पाटील हे निवडणूक लढविणार असल्याचे कवठेमहांकाळ येथील सभेमध्ये शरद पवार यांनी स्पष्ट केले होते. त्या संदर्भात त्यांनी त्यांची उमेदवारी देखील स्पष्टपणे जाहीर केलेली होती. त्यामुळे युवा नेते रोहितदादा पाटील यांना प्रचारासाठी मोठा कालावधी मिळाला. युवा नेते रोहितदादा पाटील यांच्या विरुद्ध माजी खासदार संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी निश्चित केली. माजी खासदार संजय काका पाटील, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी राजकीय खेळी करून मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मदतीने माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांना विधान परिषदेची ऑफर देऊन घोरपडे सरकारांना सोबत घेऊन मोठी ताकद या निवडणुकीत मिळवली. माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार संजय काकांच्या सोबत उतरल्याने संजय काकांना मोठे बळ या निवडणुकीत मिळाले. संजय काकांच्या प्रचाराला कार्यकर्त्यांना बळ मिळाले, पदाधिकाऱ्यांचे बळ मिळाले. गावागावात मोठ्या प्रमाणावर दोन्ही गटाची ताकद एकत्रित आली. त्या बाजूला रोहित पाटील यांनी एकट्याने निवडणुकीची खिंड लढवली. रोहित पाटील यांच्यासोबत आमदार सुमनताई पाटील, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सुरेश पाटील, युवा नेते राहुल अण्णा पाटील, रोहित पाटील यांचे काका तत्कालीन पोलीस अधिकारी राजाराम तात्या पाटील यांचे मोठे पाठबळ मिळाले. त्यामुळे रोहित पाटील दुप्पट उत्साहाने निवडणूक लढवित होते. या सर्वांनी मदत केल्यामुळे रोहित पाटील यांना निवडणूक लढविण्यासाठी मार्ग सोपे झाले. युवा नेते रोहितदादा पाटील यांच्यासोबत महांकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे यांच्या गटाची देखील ताकद पाठीशी उभी राहिली. त्यामुळे रोहित पाटील यांना कवठे महांकाळ तालुक्यात मोठे पाठबळ सगरे गटाच्या माध्यमातून मिळाले. स्वर्गीय नानासाहेब सगरे, स्वर्गीय विजयराव अण्णा सगरे यांच्या घराण्याचे गेल्या कित्येक वर्षापासून तालुक्यावर वर्चस्व आहे. याचा फायदा रोहितदादा पाटील यांना या निवडणुकीत मिळाला. उद्या शनिवारी मतमोजणी होणार आहे. सकाळी 8 वाजल्यापासून तासगाव येथील प्रशासकीय इमारतीमध्ये मतमोजणीची प्रक्रिया प्रशासन पार पाडणार आहे. प्रशासनाने त्यासाठीची जय्यत तयारी करून ठेवलेली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण होणार याकडे संपूर्ण सांगली जिल्हा त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे देखील लक्ष लागून राहिले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.